दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातून नळातून येणारं पाणी गढूळ, चिखलकट आणि पिवळसर रंगाचं आहे. अशा पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला थेट धोका निर्माण झालाय. डास, दुर्गंधी, पोटाचे विकार आणि त्वचेच्या समस्या या पाण्यामुळे वाढू शकतात आणि आता नागरिक चक्क म्हणतायत, हे पाणी पिण्यासाठी नाही, फेकून देण्यासाठी योग्य आहे. महापालिकेच्या संबंधित विभागाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा याच पाण्यामुळे भविष्यात गंभीर आजारांचा उद्रेक होऊ शकतो. पाणी म्हणजे जीवन, पण जेल रोडमध्ये तेच पाणी आता मृत्यूचं कारण ठरत नाही ना, हाच खरा प्रश्न आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.